रीलच्या भरकटलेल्या दुनियेत काही गोष्टींच्या माध्यमातून रिअल लाईफवरही इथे प्रकाश टाकण्यात येतो. सध्या सचकंद वाही या इंस्टाग्राम पेजवर व्हायरल होणारा व्हिडिओ पाहून तुमच्या पायाखालची जमीनच निसटेल. एका कारमध्ये अडकलेल्या कुटुंबियांची पुराच्या पाण्यातून सुखरूप सुटका करणाऱ्या धाडसी ट्रक ड्रायव्हरचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या एकाच कुटुंबातील तीन जणांची त्याने कारमधून मोठ्या धैर्याने सुटका केली. वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तो आपला ट्रक उभा करतो, ज्यामुळे कारला सपोर्ट मिळेल. सुरुवातीला तो ड्रायव्हर कारच्या बोनेटवर उभा राहून कारमधून बाहेर पडणाऱ्या मुलीला सुखरूप ट्रकमध्ये बसवतो. पावसामुळे रस्त्यांना नदी नाल्याचं स्वरूप आल्याने हे कुटुंब त्यात अडकलं असावं असा अंदाज लावला जात आहे. रस्त्याच्या विरुद्ध दिशेला उभी असणारी माणसं हा सगळा प्रकार पाहत आहेत, पण पाण्याच्या प्रवाहाचा वेग प्रचंड असल्याने त्यांचं काही चालत नाही. सगळ्यात आधी एक मुलगी, नंतर एक महिला कारमधून बाहेर येताना दिसते. अखेरीस एक एक करून पुरात अडकलेल्या कुटुंबातील प्रत्येकाला ट्रक ड्रायव्हर गाडीतून बाहेर काढतो. व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत या ट्रक चालकाचे तोंड भरून कौतुक केलंय. अशी कमेंट करत काही युजर्सनी त्यांच्या धाडसी स्वभावाची स्तुती केल्याचं पाहायला मिळतंय. तर आणखी एक जण म्हणतो, देव तुझं भलं करो, अशी प्रतिक्रिया एका नेटकऱ्यानं दिली आहे.